नमस्कार, मी संजय वरकड. आपण News Yatra पाहायला सुरुवात केली आहे. आपण आज चर्चा करणार आहोत फक्त मुंबई महानगरपालिकेपुरती. मुंबई महानगरपालिकेमध्ये आत्ताची जी निवडणूक होती आहे ती दोन मुद्द्यांवरती एकवटलेली दिसते. एक तर पहिला मुद्दा आहे तो कडवट हिंदुत्व विरुद्ध हिंदुत्वाचा, अर्थातच हिंदुत्ववादी विचारांच्या विरोधातले आणि हिंदुत्ववादी मतदारांमधला हा सामना होणार आहे. आणि दुसऱ्या बाजूने तो मराठी विरुद्ध अमराठी म्हणजे हिंदू हिंदूंमधला सुद्धा तो सामना होणार आहे. आपल्याला बघायचं आहे की हा निर्णय जो लागणार आहे तो कशाच्या आधारे अधिक प्रमाणामध्ये लागू शकतो. म्हणजे हिंदू विरुद्ध मुस्लिम अशी निवडणूक होते की मराठी विरुद्ध अमराठी ही अशी निवडणूक अधिक होते, याच्यावरती या सगळ्या मुंबई महानगरपालिकेचा निवडणुकीचा निकाल अवलंबून आहे. खरं म्हणजे अनेकांनी असा प्रतिवाद केला की मराठी विरुद्ध मराठी वाद वाढवण्यामध्ये काही अर्थ नसला तरीसुद्धा राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या ज्या सभा होत आहेत, विशेषतः मुंबईमध्ये, ठाण्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा, या सर्व सभांमध्ये विशेष करून इतर ठिकाणच्या मुद्द्यांमध्ये भारतीय जनता पक्षावर कडाडून हल्ला करताना मुंबईमध्ये मात्र मराठी विरुद्ध अमराठी असाच ध्रुवीकरण करण्याचा शिवसेनेचा आणि मनसेचा प्रयत्न होताना दिसतो आहे. आता या प्रयत्नाला मनसेला कितपत यश मिळतं हे आपल्याला बघायचं आहे. दुसऱ्या बाजूने भारतीय जनता पक्ष मात्र कडवट हिंदुत्वासह मराठी आणि अमराठीच्या वादामध्ये थोडीशी आपली भूमिका मवाळ करून मुंबईचा महापौर हा मराठीच होईल असं जाहीर करण्यामध्ये त्यांनी स्ट्रॅटेजिकली एक गेम केला आणि उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांना जो मराठी महापौर होणार नाही असं जो भाजप सत्तेवर आल्यानंतर अमराठी माणूस जो महापौर होऊ शकतो, हे जे भाजपचे विरुद्ध प्रचार केला जात होता तर त्याच्यातली हवा काढण्याचा एक प्रयत्न भारतीय जनता पक्षाने नक्कीच केला. असं असलं तरीही भारतीय जनता पक्ष ऐनवेळी अमराठी माणसाला सुद्धा महापौरपदाच्या खुर्चीमध्ये बसू शकतो. आता खरं म्हणजे मुंबईमध्ये फक्त हे महापौरपद इतकंच महत्त्वाचं आहे का, हा सुद्धा विचार करण्याची गरज आहे. एकूण ही सत्ता कशा पद्धतीने विभागली जाते, सत्तेमध्ये कोणाचा किती वाटा असेल आणि विशेषतः काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये यामध्ये काय भूमिका त्यांना निभावण्याची वेळ येते हे सुद्धा या महापालिकेमध्ये बघण्याची गरज आहे. त्यामुळे सध्या तरी काँग्रेस पक्षाने एकला चलोचा नारा दिलेला आहे आणि असं म्हटलं जातं आहे की राज ठाकरे सोबत असल्यामुळे महाविकास आघाडी फुटलेली आहे. परंतु आतापर्यंतच्या महानगरपालिकांचा इतिहास बघितला तरीसुद्धा काँग्रेस पक्ष हा सातत्याने स्वतंत्रपणेच लढत आलेला आहे आणि मुंबईमध्ये एका प्रकारे तो शिवसेनेला पूरक अशी भूमिकाच घेताना दिसला आहे. त्यामुळं मुंबईपुरता विचार केला तरी मुंबईच्या ज्या प्रभाव क्षेत्रामध्ये काँग्रेसचा हुकूम चालतो किंवा तिथं त्यांचं मताधिक्य मिळू शकतं अशा ठिकाणी काँग्रेस प्रामुख्याने ही निवडणूक आपली पणाला लावत आहे, शक्ती तिथलं पणाला लावत आहे. इतर ठिकाणी मात्र काँग्रेसचा फारसा काही जोर आहे असं वातावरण दिसत नाही.
मराठी डॉमिनेटिंग जे वार्ड आहे, मराठीचा मुद्दा ज्या वार्डामध्ये खूप चालणारा आहे अशा ठिकाणी मात्र राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी अक्षरशः हा परिसर पिंजून काढायला सुरुवात केलेली आहे. अमित ठाकरे असतील, आदित्य ठाकरे असतील यांनी सुद्धा जोरदार मुसंडी मारलेली आहे या सगळ्या भागामध्ये. भारतीय जनता पक्ष सामदाम दंडभेद आणि भारतीय जनता पक्षाची सर्व टीम आणि एकनाथ शिंदेंची सर्व टीम कामाला लागलेली आहे. मुंबईचे स्थानिक नेते आशिष शेलार असतील, अमित साटम असतील यांच्यासह भारतीय जनता पक्षाचे सगळे धुरंधर नेतेसुद्धा मुंबईमध्ये अक्षरशः आपल्या आपल्या प्रभागामध्ये ठाण मांडून बसलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. आता मराठी अमराठीमुळे एक मोठा पेच निर्माण झालेला होता, तो सुटलेला आहे. कारण अमराठी मतदार फार तुरळक प्रमाणामध्ये शिवसेना आणि मनसेकडे येण्याची शक्यता आहे. तो जर मतदार मोठ्या प्रमाणामध्ये भाजपकडे जाणार असेल तर मात्र मुस्लिम मतदान या निवडणुकीमध्ये अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. ज्या प्रभागामध्ये मराठी मतदार आहेत आणि मुस्लिमही मतदार आहेत तिथं नक्कीच मनसेला आणि उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला हे मतदान मिळू शकतं. काँग्रेस पक्षापेक्षा सुद्धा ते उद्धव ठाकरेंच्या पाठीशी जास्त राहू शकतात असं आत्ताचं वातावरण आहे. भले कितीही टीका केली भारतीय जनता पक्षाने की मुस्लिम महापौर करणार आहे, अमुक आहे शिवसेना, तरीसुद्धा उद्धव ठाकरे त्याला भीक घालताना दिसत नाही. उलट उद्धव ठाकरे यांनी छत्रपती संभाजीनगरमध्ये माजी महापौर अब्दुल रशीद मामू यांना जो प्रवेश दिलेला आहे भारतीय शिवसेनेमध्ये, त्याचं उघडपणे समर्थनही केलेलं आहे. आणि एका बाजूने प्रचंड मुस्लिम विरोधी राजकारण करणाऱ्या भारतीय जनता पक्षाला त्यांनी कडाडून सांगितलेलं आहे की केवळ मुस्लिमांच्या विरोधातलं राजकारण म्हणजे हिंदुत्व असू शकत नाही, त्यामुळं भारतीय जनता पक्षाने आम्हाला हिंदुत्व शिकवू नये असा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा आत्ताचा स्टँड आहे, त्यांची भूमिका आहे. त्यामुळं मुंबई महानगरपालिकेपुरतं जरी बोलायचं झालं तरी मुस्लिम मतदार हे उद्धव ठाकरेंच्या बाजूनं प्रचंड मोठ्या प्रमाणात जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. आता हा हिंदू मुस्लिम जो आपण मुद्दा चर्चेला घेतला आहे त्याला इथं उद्धव ठाकरे छेद देण्यामध्ये कितपत यशस्वी ठरतात यावरच मुंबई महानगरपालिकेचं बऱ्याच अंशी भवितव्य अवलंबून आहे. कारण मराठी मतदार जर पूर्णपणे शिवसेनेकडे एकवटला आणि तसं जर मराठी विरुद्ध अमराठी ध्रुवीकरण झालं तर तसं होण्याची शक्यता दाट दिसते आहे. कारण परप्रांतीय लोक अक्षरशः मिशन म्हणून मुंबईमध्ये येत आहेत. रस्त्यावर झोपा काही ठिकाणी काही अशी आहे की ते रस्त्यावर काही लोकांची मुक्काम करण्याची सुद्धा तयारी आहे आणि शेवटच्या टप्प्यामध्ये परप्रांतीय लोक येऊन या निवडणुकीवर पूर्णपणे ताबा घेतील असं एक वातावरण सध्या मुंबईमध्ये दिसतं आहे. त्यामुळं स्वाभाविकपणे मराठी माणूस खडबडून जागा झाला तर तो एकवटून मनसेला आणि उद्धव ठाकरेंना मतदान करेल. विशेषतः मतदान विकण्याचा जो मुद्दा राज ठाकरेंनी त्यांच्या सभेतून मांडला त्याला कितपत प्रतिसाद मराठी मतदार देतो किंवा सगळेच मतदार देतात हे सुद्धा बघितलं पाहिजे. कारण बऱ्याच भागामध्ये भारतीय जनता पक्ष हा पैशाचा वारेमाप वापर करतो असं आतापर्यंतचं चित्र सर्वच निवडणुकांमध्ये दिसून आलेलं आहे.
त्याला कशा पद्धतीनं या दोन भावांचा पक्ष रोखतात यावर सुद्धा मुंबईचं भवितव्य अवलंबून असणार आहे. घोडा मैदान सामने आहे. आता अवघे काही तास राहिलेले आहेत, त्यामुळं हे रणशिंग जे फुंकलेलं आहे ते कोणत्या बाजूने जाते यावर आपलं लक्ष असणार आहे. निकालानंतर आपल्याला याचं विश्लेषण करायचं आहे. त्यामध्ये मुंबईचे स्थानिक मान्यवर पत्रकारांचे सुद्धा आपण प्रतिक्रिया घेणार आहोत. त्यामुळे आपण पाहत राहा News Yatra. हे आहे आपलं चॅनल.